नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Gayatri आपल्या सर्वांचे स्वागत करते bhakti आणि bhojan या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. माघ महिन्यातील चतुर्दशीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी तिलकुंद चतुर्दशी असाही नाव या दिवसाला प्रसिद्ध आहे. आज आपण श्री गणेशाच्या अशा एका पवित्र व्रतकथेचा श्रवण करणार आहोत, ज्यात वैभवापेक्षा भक्ती श्रेष्ठ ठरते आणि साधा तिळकुंडही मोदकाइतका प्रिय होतो. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी, जिला आपण Tilkund Chaturthi म्हणून ओळखतो, ही केवळ व्रततिथी नाही, तर श्रद्धा, त्याग आणि शुद्ध मनाच्या विजयाची कथा आहे. कथा सुरू करण्यापूर्वी विघ्नहर्ता गणरायाचे स्मरण करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे गणनायका, आमच्या मनातील विघ्ने दूर कर आणि या कथेच्या श्रवणातून भक्तीचा दीप प्रज्वलित होऊ दे. चला तर मग श्रद्धेने आणि शांत मनाने तिलकुंद चतुर्दशीची दिव्य कथा ऐकूया. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी ही श्री गणेशाची अत्यंत प्रिय तिथी मानली जाते. या दिवशी तीळ अर्पण करून गणेश पूजा केल्यास दारिद्र्य, दुःख, विघ्ने व मानसिक अशांती नष्ट होते. तीळ हे पवित्रेचे, त्यागाचे व तपस्येचे प्रतीक आहेत. ज्या ठिकाणी तीळ असतात तेथे नकारात्मक शक्ती टिकत नाही असे शास्त्र सांगते. पुराण काळातील एक कथा या दिवसाला अनुसरून आपण ऐकूया. खूप पूर्वी हिमालयाच्या सानिध्यात एक शांत व साधं गाव होतं. त्या गावात सत्यव्रती नावाचा एक ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होता. तो अत्यंत धर्मनिष्ठ, सत्यप्रिय आणि गणेशभक्त होता. परंतु त्याच्या घरी दारिद्र्य होते. अनेक वेळा दोन वेळचे अन्नही मिळत नसे. तरीही सत्यव्रती व त्याची पत्नी म्हणत, देव दारिद्र्य देतो पण भक्ती कधी हिरावून घेत नाही. एकदा माघ शुक्ल चतुर्दशीचा दिवस उजाडला. त्या दिवशी सत्यव्रतीच्या पत्नीने सकाळी स्नान करून गणेशपूजेचा संकल्प केला. तिने हात जोडून म्हटले, ममोपाप समस्त दुरित क्षयद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थ श्री गणेश प्रसाद सिद्ध्यर्थ तिलकुंद चतुर्दशी व्रत करिष्ये. घरात ना गूळ होता, ना साखर, ना फुलं, ना दिवा, फक्त थोडेसे तीळ होते. तिने ते तीळ स्वच्छ धुवून, भाजून, कुटून पाण्यात मिसळले. त्यापासून तिळाचा कुंड तयार केला.
ती गणपतीसमोर बसून अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली, हे गणनायका, माझ्याकडे वैभव नाही, पण श्रद्धा आहे. माझा हा तिलकुंद स्वीकार कर. आणि ती म्हणाली, नैवेद्यम गृहाण देवा, भक्तिं मे ह्यचला कुरु, इदं तिलमयं भक्ष्यं गृहाण गणनायका. क्षणातच दिव्य प्रकाश पसरला, सुगंध दरवळला आणि श्री गणेश प्रत्यक्ष प्रकट झाले. ते मंद हास्य करून म्हणाले, हे भक्ते, तुझा तिलकुंद मला मोदकापेक्षाही प्रिय आहे, कारण यात अहंकार नाही, फक्त शुद्ध भक्ती आहे. गणेशांनी वरदान दिले, आजपासून ही चतुर्दशी तिलकुंद चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जो कोणी या दिवशी श्रद्धेने तीळ अर्पण करील त्याच्या घरातील दारिद्र्य नष्ट होईल, बुद्धी, आरोग्य व शांती प्राप्त होईल. यानंतर त्यांनी आशीर्वाद दिला, सर्व विघ्न विनाशाय सर्व सौख्य प्रदायिने तिलेहा पूजितो नित्यम गणेशो भक्तवत्सलः. त्या दिवसापासून सत्यव्रतीच्या घरी समृद्धी, समाधान आणि आनंद नांदू लागला. जो कोणी ही कथा माघ शुक्ल चतुर्दशीला वाचेल किंवा ऐकेल त्याचे विघ्न दूर होतील आणि गणेश कृपा सदैव राहील. ही माहिती आणि कथा आवडली असल्यास bhakti आणि bhojan या चॅनलला शेअर करायला, कमेंट करायला, लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती देताना काही माहिती चुकीची गेली असल्यास मी तुम्हा सर्वांची माफी मागते. मी Gayatri आपला सर्वांचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात नवीन कथेसह नवीन भक्ती प्रवासात. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.